डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत आश्रमशाळेत शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या व्यथा शासन प्रशासनाला कधी कळणार? आजची विषबाधा राजकीय लोकप्रतिनिधी शासन प्रशासनाच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत 33 आश्रमशाळांमधील जवळपास 500 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली आहे. कच्चे अन्न, बेचव जेवण, इच्छा नसतानाही भुकेसाठी जेवावे लागते. ही व्यथा आहे जिल्ह्यातील प्रत्येक आदिवासी आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांची. त्यामुळे करोडो रुपये खर्च होत असून आदिवासी विद्यार्थ्यांवर हा खर्च होत असताना मात्र आदिवासी विद्यार्थ्यांना स्वादिष्ट रुचकर भोजनापासून वंचित राहावे लागते. हे पालघर जिल्ह्याचं दुर्दैव आहे. आदिवासी आश्रमशाळा सेंटर किचन ठेकेदार, कर्मचारी, अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी न ठेवता प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या सेवा सुविधांवर खर्च होतो की सरकारी अधिकारी पोषण्यासाठी, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला असून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, विद्यार्थ्यांना अक्षरशः टाटाने पाणी प्यावे लागते, तर फ्रीझरचं चिकन देत असल्यामुळे तेही बेचव. बटाटे, चवळी, कडधान्य सुद्धा कच्ची खावी लागतात. या बोलक्या प्रतिक्रिया आदिवासी आश्रम शाळेतील व एकलव्य शाळेतील व्यथा आहे. गेल्या वर्षभरापासून एकच गणवेशावर आतापर्यंत शिक्षण घ्यावे लागत असून अनेक सेवा सुविधांपासून या विद्यार्थ्यांना मात्र वंचित राहावं लागतंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात एकाच ठिकाणी अन्न शिजत असताना मात्र अनेक त्रुटी असल्याचे या विद्यार्थ्यांकडून माहिती मिळते. तर तक्रारी करून सुद्धा चांगले स्वादिष्ट जेवण मिळत नसल्यामुळे आज दुर्घटना झाल्यानंतर जिल्हा प्रशासनासह प्रकल्प कार्यालय जागे झालंय. तर लोकप्रतिनिधींनी फोटो काढण्यासाठी फिरत असल्याची चर्चा सर्वत्र होती. त्यामुळे कांबळगावच्या सेंटर किचनसाठी कडधान्यांसह भाजीपाला पुरवणारे पुरवठादार सरकारी अधिकारी भागीदार आहेत की काय, आता हे पाहणं गरजेचं आहे. निरागस विद्यार्थ्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
आता कांबळगावच्या एकलव्य स्कूलमध्ये आलेला आहे. कांबळगावचं हे एकलव्य डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या ज्या काही आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेला याच सेंटर किचनमधून सर्व जो जेवण आहे ते डब्यांच्या माध्यमातून, या ज्या गाड्या दिसतात त्या गाड्यांच्या माध्यमातून हे जेवण जात असतं. कांबळगावचे काही विद्यार्थी इथे सापडले, त्यांना विचारूया आपण. सकाळपासून काय तुला नाश्ता वगैरे दिला का? हा, काय दिला नाश्ता?
कच्ची चवळी.
जोरात बोल.
चवळी होती आणि कच्ची चवळी.
कच्ची चवली होती.
हो.
रात्री काय जेवला तू?
रात्री दाल दाल
आणि दुसरं
नाश्ता म्हणजे असं कच्चाच असतं त्या.
दुधी होता ना?
येस. आणि सकाळी म्हणजे नाश्ता पण असं बरोबर नाही असत, त्यामुळे आम्ही खायला पण नाही जात.
नाश्ता बरोबर नाही,
त्यामुळे आम्ही खायला पण नाही जात मग.
खायला जात नाही मग तुम्ही?
मग असंच मग दुपारीच खातो.
दुपारी खाता. दुपारचं जेवण आवडतं का पण?
नाही, कधी कधी चपात्या कच्च्या एकदम पीठ सारखं असतं.
चपात्या सुद्धा कच्च्या असतात असे विद्यार्थी सांगतात. मग तुम्ही बोलत नाही तुमच्या सरांना वगैरे?
दिलेले आम्ही 4-5 कंप्लेंट, पण काहीच बदल नाही झाला.
काहीच बदल झाला नाही.
प्रिन्सिपलला पण सांगितलं तरी काहीच नाही बदल झाला.
काहीच बदल नाही झाला. तू कोणत्या गावातला आहे?
दाभोण.
आमचं हे दाभोण, डहाणू दाभोण. मग अंडी कशी देतात?
अंडी सर सोलल्यावर म्हणजे कच्चीच राहतात आणि हो, एकदम.
काळसर असतात का? खराब असतात?
हो.
वास वगैरे येतो? वास.
हे खायला पण नाही वाटत.
अच्छा. जे कोंबडीचं मटण दिलं जातं, याचं चिकन, ते कसं असतं? शिजलेलं असतं? काय असतं? हा? किती मोठे असतात? मोठे असतात.
आणि कच्चे असतात.
कच्चं असतं. आणि हे आपलं बटाटे त्यात असतात?
बटाटे पण कच्चे असतात एकदम.
कच्चे असतात.
खायला पण नाही वाटत.
म्हणजे खायला वाटत नाही.
नाही सर, सर, एवढे मोठे बटाटे.
विद्यार्थ्यांना दिलं जाणारा जो स्वयंपाक आहे, मी मगाशीच म्हटलं होतं की आमच्या विद्यार्थ्यांना बनवणारं अन्न खरोखर चांगलं असतं का? माझी विनंती राहील, इथल्या मुख्याध्यापक असतील, वार्डन असतील, हे जरी सांगत असतील की आम्ही त्याच्यामधून जेवतो वगैरे, पण प्रकल्प अधिकारी जे सत्यम गांधी आहेत त्यांनीसुद्धा इथलं जेवण कधीतरी जेवलं पाहिजे. ज्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या ठिकाणच्या जे शिक्षक असतील, गावातले कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, आमचे आमदार खासदार असतील, यांनीसुद्धा आता आमचा विद्यार्थी कसा जगतो याकडे पाहणे खूप गरजेचं आहे. आज या ठिकाणी मी दुसरी बातमीसाठी आलो होतो, मात्र विषबाधेची बातमी समजली. त्या इथल्याही विद्यार्थ्यांना, तीन विद्यार्थ्यांना त्रास झालेला आहे. मात्र आश्रमशाळेतून, सेंट्रल किचनमधून दिलं जाणारं जे अन्न आहे ते अन्न मात्र विद्यार्थ्यांना आवडत नाही, बरोबर ना? त्यांना आवडत नाही. त्यांना आवड निर्माण झाली पाहिजे, कारण आध्यात्मिकाच्या बरोबर जेवणसुद्धा चांगलं पाहिजे. गेल्या वर्षीसुद्धा एकच ड्रेस दिला होता, या वर्षीसुद्धा ड्रेस तुम्हाला मिळालेला ड्रेस. सहावी.
ID card नाही.
या इकडे घ्या. इयत्ता सहावीपासून आता तू कितवीला गेला? सातवीला गेला. म्हणजे गेल्या वर्षीची जी आपण बातमी दाखवली होती ती सत्य आहे. ठेकेदार फक्त सांगतो आणि ते कपाटातून फक्त ड्रेस काढले गेले, ते फक्त दाखवले आम्हाला, वाटले असं, मात्र ते प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना वाटले नाही. याचा अर्थ ड्रेस हे वाटले नाहीत, त्याच्याचमुळे हा प्रकार आहे. तर आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं अशी ही गत सध्या आश्रमशाळेतील आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांची पाहायला भेटते. त्यामुळे इथे लक्ष देणे खरोखरच गरजेचे आहे. विधानसभा असेल, आमची लोकसभा असेल, या लोकसभेमध्ये सबसे बडी आमची ग्रामसभा असेल, त्यामुळे आता आमदार खासदारांचं, लोकप्रतिनिधींचं लक्ष आमच्या या आदिवासी आणि आदिवासी भागातील या पालघर जिल्ह्याचे भविष्य आहे. मात्र हे असे भविष्य जिथे दुधी कच्चा आहे, बटाटा कच्चा आहे, हे सगळं कच्चा प्रकार दिला जातो, हा कुठेतरी थांबला पाहिजे.
सर, आयडेंटिटी कार्ड नाही भेटले आम्हाला.
विद्यार्थ्यांना अजून आयडेंटिटी कार्ड भेटलेलं नाही. मग शाळेची बेल झालेली आहे, विद्यार्थी मीडियासमोर आलेले आहेत, शिक्षकांना कुठेतरी राग आला वा असा मला दिसतं एकंदरीत. मी मुख्याध्यापकांकडे पण जाणार आहे, कारण ही गेल्या वर्षापासूनची समस्या आहे. तुम्ही एखाद्या ठेकेदाराला, तुमच्या अधिकाऱ्यांना घाबरून काम करत असतील, मात्र आम्ही जनतेचे प्रतिनिधी करत असताना, जनतेच्या प्रतिक्रिया घेत असताना या विद्यार्थ्यांवरती होणारा अन्याय हा आम्ही सहन करू शकत नाही. का हो?
आवडलं काय? काय मीठ कमी आहे? चव आहे का?
पहिल्यांदा डाळ दिली अशी.
हा?
पहिल्यांदा अशी डाळ दिलेली आहे.
नाही तर मग काय करतात?
सर, अशी वेगळी काय? नाहीतर नुसतं पाणी पाणी असायचं.
पाणी पाणी म्हणजे डाळ दिसत नाही.
डाळच नाही दिसत. डांगर पण टाकतात.
आता खाऊन बघ, आता चव लागते का बघ. डाळ घेऊन बघ. नाही?
चव नाही.
चव नाही लागत.
मीठ कमी आहे, मीठ कमी आहे.
मीठ कमी आहे, मीठ कमी आहे.
बसायला जागा नाही.
कुठे? किती विद्यार्थी आहेत तुम्ही? बसायला पण जागा नाही तुम्हाला? अच्छा, बसायला जागा नाही, मग तुला उभ्याच राहावं लागतं.